हॅलो फ्रेंड्स, हे माझी हे माझी मुलगी श्रेया.
Hello
हॅलो म्हणा बिलू.
हॅलो.
हम्म. आज आम्ही एक छोटासा गेम खेळणार आहोत. कोणता गेम आहे चिव?
Reels game.
कोणता?
Reels game.
Reels game.
हा.
हो. आ, काय काय करायचं त्या गेममध्ये?
गेममध्ये रील्स टाकल्यावर
हम्म.
चॉकलेट भेटलं ते जे तरी बीची भेटलं आणि
हम्म. रिंग टाकायची.
हा
चॉक चॉकलेटवर रिंग पडली की चॉकलेट तुला, बिस्किटवर रिंग पडली की बिस्किट तुला.
हा हा तसं खेळायचं आपल्याला गेम म्हणजे गेममध्ये कोण कोण पप्पा, मम्मी, मी.
अच्छा. हम्म. हे रिंग आहे. अरे हे रिंग तर कुकरची आहे ना?
हा.
<laughs> मम्मी रागवती आता तुला.
तसं राहते.
हम्म. हे हे काय? पीनट चक्की.
हा.
हे काय आणले? हे बर्बन, हे कॅडबरी चॉकलेट आणि हे ओरिओ आणि हे dairy milk Cadbury chocolate.
बरोबर. एडो.
Shreya, या आता गेम खेळतो आपण. हा,
हा.
तू गेम खेळ मग हा इकडून येऊन तू गेम खेळ.
हा.
मी हां हम्म. कसं खेळायचं?
असं घ्यायचं.
अ, हां. अरे काय बी नाही मिळालं. <laughs> हां, आ, जवळजवळ गेलो आली काय? चिटिंग करतेस काय?
हा?
चिटिंग करायला आली?
नाही.
<laughs> अजून टाक. नाही अजून भेटलं काही. अरे अरे, तीन चान्स गेले, अजून दोन चान्स राहिले. हा, पाच.
तुला काय बाबा खेळलं नाही खेळायला जायचं आहे का?
हम्म, पाच चान्स. हा, वा, कॅडबरी मिळालं.
काय बरं
<laughs> श्रेयाला कॅडबरी मिळालेली आहे. हम्म, आता परत एकदा चान्स, पाच. काहीच नाही.
मला एक हे चार.
अरे ते लांब लांब पळाले रिंग. हा हा, व्यवस्थित टाक. अरे निशाणा चुकला. वा, ओरिओ.
ओरिओ. आता तीन निशाणा आहे.
हा.
दोन तर झाले निशाणा, तीन होते.
हम्म.
काय पण नाही भेटलं.
अरे आता कोणतं बोरबन बिस्किट भेटतं का?
काय भेटलं?
का पीनट चक्की भेटतंय? अरे
काय पण नाही.
वा, गोल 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 फिरून कॅडबरी चॉकलेट भेटलं.
आता मम्मी, आता गेम खेळायला लागलो.
हे श्रेयाची मम्मी. हम्म.
अरे पडणार आहे. अरे
हम्म, बर्बन बिस्किट भेटलं, बर्बन बिस्किट.
झालं.
पीनट चक्की.
ते आवडत नाही मला.
वा वा, आवडत नाही म्हणून <laughs> नको का?
तुम्ही खावा हे.
मी खाऊ? तुम्हाला जे आवडत नाही ते आम्हाला देतो का?
हा.
हॅ करून काय काय भेटलं तुम्हाला बघू?
बाबू.
बाबो, एवढं मज्जा रे, मज्जा आहे तुमची. हा, तर बघितलं मित्रांनो, अशा प्रकारे श्रेयानं गेम खेळून छान छान चॉकलेट जिंकलेले आहेत, बॉर्बन बिस्किट जिंकलेलं आहे, ओरिओ बिस्किट जिंकलेलं आहे. लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.